उठा उठा मंडळी, 13 फेब्रुवारी आली! उठा उठा मंडळी, 13 फेब्रुवारी आली! शिर्डी परिक्रमेला जाण्याची वेळ झाली!
उठ उठ रोहित, 13 फेब्रुवारी आली!
अहो काका, झोपू द्या ना जरा आता. काय दिवाळी आहे का फेब्रुवारी महिन्यात?
वेड्या, झोप फक्त शरीरासाठी असते, ही हाक आत्म्यासाठी आहे. दिवाळी वर्षातून एकदा येते आपली घरं उजळवायला, पण शिर्डी परिक्रमा ती आपल्या मनातला अंधार उजळून टाकते.
पण काका, 14 किलोमीटर का चालायचं? एवढं कष्ट कशासाठी?
अरे रोहित, हे कष्ट नाहीत रे, ही कृतज्ञता आहे. 13 फेब्रुवारीला टाकलेलं प्रत्येक पाऊल म्हणजे बाबांचे मानलेले आभार आहेत. चालताना रस्ता आपल्या संयमाची परीक्षा घेतो, ऊन आपल्या घामाचा कसं बघतं. पण मैलोन मैल चालून आल्यावर जेव्हा समाधी मंदिराचा तो कळस दिसतो ना, सगळ्या वेदना विरून जातात, उरतात ते फक्त श्री साई बाबा. काय मग इथे चाळीतच झोपून राहणार का? जागा होऊन आमच्यासोबत बाबांच्या शिर्डीत चालणार?
काका, मला तो साई ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे.
शाब्बास. हो मंडळी, ऐकलत का? पोरग तयार झालंय. तुम्ही तयार आहात ना?
चला, तयारी करा, बाबा वाट बघतायत. शिर्डी परिक्रमा 13 फेब्रुवारी सकाळी 5:30 वाजता श्री खंडोबा मंदिर, शिर्डी येथून.